ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. अतिक्रमण विभागाच्या वतीनं उपेंद्र नगर भाजी मार्केट परिसरामध्ये अतिक्रमण करून व्यवसाय करणाऱ्या हातगाडी आणि भाजीपाला विक्रेत्यांवरती कारवाई करताना महापालिका आणि व्यावसायिक यांच्यामध्ये शाब्दिक वाद झाले. अतिक्रमित हातगाडा उचलण्यासाठी अतिक्रमण विभाग कारवाई करत असतानाच एका महिला व्यावसायिकानं थेट अतिक्रमण विभागाच्या गाडीसमोरच बसून विरोध दर्शवला. त्यामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मनपानं उपेंद्रनगर आणि त्रिमूर्ती चौक पेठे शाळेसमोरील हातगाडी आणि भाजी विक्रेत्यांच्या भाजीपाला आणि हातगाड्या जप्त केल्या. उपेंद्रनगर आणि पेठे शाळेसमोरील सुमारे 4 ट्रक भाजीपाला जप्त करण्यात आला. महापालिकेच्या सिडको अतिक्रमण विभागाच्या वतीनं संध्याकाळी 5:30 वाजता अतिक्रमण विभागाचा फौज फाटा आणि पोलीस बंदोबस्तामध्ये उपेंद्रनगर भाजी बाजारामध्ये अचानकपणे धडक मोहीम राबवण्यास सुरुवात करण्यात आली आहे. किरण आहेर, c 24 तास, नाशिक.
गाडी आण, गाडीला गाडी गाडी, चला गाडी काढून घ्या. सगळं बाजूला, बाकी सगळं बाजूला, चला पाठीवर सगळं बाजूला, सगळं बाजूला, सगळं बाजूला, चला उठा. उठा उठा, चला उठा, उठा, दाखवून तुमच्यावर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.